अधिवेशनाचा कामकाजाचा आजचा महत्त्वाचा दिवस. शेतकरी, कायदा सुव्यवस्था, दुष्काळावरती चर्चा होणार आहे. अंतिम आठवड्यातील प्रस्तावांना सुरुवात होईल. तीसहून अधिक लक्षवेधी सुद्धा यावेळेला मांडल्या जाणार आहेत. त्यामुळे आत्ताचा आजचा दिवस हा महत्त्वाचा असणार आहे. आजचाच कामकाजाचा दिवस जो आहे तो पाहायला मिळतोय, कारण उद्याला मतदान जे आहे ते पार पडणार आहे आणि त्यामुळेच विधान परिषदेच्या मतदानाची प्रक्रिया ही उद्या पाहायला मिळेल. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, आजचा हा अधिवेशनातला शेवटचा दिवस आहे सरकारच्या कार्यकाळातला सुद्धा आणि त्यामुळेच तीसहून अधिक लक्षवेधी मांडल्या जातील असं म्हटलं जातंय. काय अधिक माहिती?
प्रज्ञा, अगदी बरोबर. या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे, कारण का येत्या काही महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने हे त्यांचं शेवटचं अधिवेशन आहे. शेवटच्या अधिवेशनाच्या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाला सुरुवात होणार आहे आणि यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहेत. जर आपण पाहिलं तर मग आज अंतिम आठवड्याच्या प्रस्तावासाठी मनुस्मृतीचा विषय हा फार महत्त्वाचा ठरणार आहे, कारण का मनुस्मृतीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा पूर्ण प्रयत्न केला. अधिवेशनाच्या आधी देखील ज्या वेळेला मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये येणार हे ज्या वेळेला कळलं त्यावेळेला देखील विरोधक विशेष करून जितेंद्र आव्हाड यांनी या सगळ्याला विरोध केला आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावरती देखील त्यांनी हल्लाबोल केला, अनेक आंदोलनं देखील त्यांनी केली आणि त्यामुळे आजचा हा विषय अंतिम आठवड्याच्या प्रस्तावामध्ये मांडला गेला आहे, मनुस्मृतीचा विषय. त्यामुळे मनुस्मृतीच्या विषयावरून आता विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. तर सत्ताधाऱ्यांकडून देखील दीपक केसरकर यांनी वारंवार सांगितलं आहे की मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये आम्ही येऊ देणार नाही, मात्र तरी देखील विरोधक जाणून बुजून ह्यावरती राजकारण करत आहे आणि आज देखील ते नेमकं कशा प्रकारे विरोधकांना उत्तर देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. दुसरा भाग म्हणजे जर आपण पाहिला तर मग राज्यातील शेतकऱ्यांचा विषय आहे, कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे, ड्रग्ज असतील, अंमली पदार्थांची तस्करी असेल, हिट अँड रन केसेस जे प्रकरण वाढत चालली आहेत, अपघाताची प्रकरणं वाढत चालली आहेत, या सगळ्यांची लक्षवेधी ज्या आहेत त्या देखील आज दोन्ही सभागृहांमध्ये मांडल्या जाणार आहेत. खरं तर हा जर आपण संपूर्ण हे अधिवेशन पाहिलं तर मग आरक्षणाचा विषय असेल, अन्य विषय असतील ज्यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला आणि गदारोळ जो आहे तो दोन्ही सभागृहांमध्ये झाला आणि उपसभापती असतील आणि विधानसभा अध्यक्ष दोघांनीही कामकाज थांबवलं. काल देखील जर आपण पाहिलं तर मग आरक्षणाच्या विषयावर चर्चा केली जाणार होती, मात्र दोन्हीही जे सत्ताधारी आणि विरोधक आमदार आहेत ते आमने सामने आले आणि दोन्हीही सभागृहाचं कामकाज थांबवण्यात आलं. त्यामुळे या सगळ्या गदारोळांमध्ये ज्या पुरवण्या मागण्या होत्या त्या देखील मान्य केल्या गेल्या आणि आज या विषयावरून देखील विरोधक नक्कीच आक्रमक होण्याची शक्यता आहे, कारण का पुरवण्या मागण्यांवर चर्चा देखील झाली नाही आणि त्या मागण्या मान्य केल्या गेल्या, यावरून विरोधक आज आक्रमक होण्याची शक्यता आहे. आणि सभागृह वारंवार बंद पडत असल्याने ज्या लक्षवेधी सूचना आहेत त्या लक्षवेधी देखील प्रलंबित राहिल्या आणि आज जवळपास तीसहून अधिक लक्षवेधी या सभागृहामध्ये मांडल्या जाणार आहेत.
नक्कीच
हा निश्चितच एक मोठा आकडा आहे. त्यामुळे आज सभागृह नेमकं किती वेळ कामकाज किती वेळ चालतंय हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण का उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आधीच हे शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचं, त्यामुळे आज नेमकं कोणकोणते विषय मांडले जात आहेत आणि कुठल्या विषयांवरून नेमका गदारोळ होतोय हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच जुई, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.